हर हर महादेव. स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर आता गणपती आलेलेच आहेत आणि आज होतं गौरीचं आगमन आणि त्याच्याच तयारीमध्ये मम्मी लागलेली आणि आम्ही सुद्धा मदत करत होतो. आणि श्रावणी आता निघाले तिच्या वहिनीच्या घरी, कारण की त्यांच्या वहिनीला पण मदत करायची होती तिला. तर तिला मी म्हणत होती नको जाऊ, तरी पण गेली. आता काय करायचं, असू द्यात. इथं मम्मी गौरींना साडी वगैरे नेसवत होती. आणि बघा इथं बघा आमचा गणपती कसा आहे, सांगा मला नक्की कमेंटमध्ये. आणि इथं जोरात तयारी चालू होती आमची आणि मी तर रांगोळी काढत होती. मम्मीनं झाली साडी वगैरे नेसवून सगळं झालं आहे आणि आता मी रांगोळी काढत बसलेली. इथं बघा नॉर्मल छोटीशी मस्त रांगोळी काढली आणि हे बघा सगळं रेडी झाले आणि इथं सगळेजण जमा झालेले, हळदी कुंकू वगैरे आणि गौरी वगैरे आत घेतात ना, तो कार्यक्रम आता चालू झाला. तर इथं तुम्हाला छोटीशी अशी क्लिप दाखवते, आमच्या इथं कसं असतं गौरी आत घेताना, ती छोटीशी क्लिप बघा.
आली आली गौराई.
आली ग बाय.
कशाचा पाय?
राजलक्ष्मी पाय.
आली आली गौराई.
आली ग बाय.
कशाचा पाय? आली आली गौराई. आले आली गौराई.
आली ग बाय.
कशाचा पाय? गंधर्व्याचा पाय.
इकडे इकडे अश्विनी.
आले आली गौराई.
आली ग बाय.
कशाचा पाय? आले आली गौराई.
आली ग बाय.
कशाचा पाय? गौर गणपती पाय. आले आली गौराई.
ठेवले.
आले आली गौराई.
आली ग बाय.
कशाचा पाय?
भाजी भाकरी पाय ना.
भाजी भाकरी पाय.
आले आली गौराई.
आली ग बाय.
कशाचा पाय?
राजलक्ष्मी पाय.
आले आली गौराई.
आली ग बाय.
कशाचा पाय?
राजलक्ष्मी पाय.
इथं आता आमचं झाल्यानंतर आम्ही सगळ्यांच्या घरी फिरत होतो, कारण की सगळ्यांच्या घरी जावंच लागतं. आता सगळे आपल्या घरी येतात म्हटल्यावर आपण पण जावंच लागतं. तर सगळ्यांच्या घरी गेलो आम्ही इथं मस्तपैकी. आणि उद्या आहे हळदी कुंकवाचा कार्यक्रम, त्याचा पण व्लॉग लवकरच येईल. सगळं झाल्यानंतर आज आरती लेटच झाली, कारण की भाजी भाकरीचा नैवेद्य पण दाखवायला लागतो. मग तो नैवेद्य दाखवून आम्ही आरती करायला घेतली. आरतीला तर खूपच उशीर होतो, कारण की आम्ही तीन घरातल्या आरत्या करतो आणि सगळेजण मिळून करतात, त्यामुळे भारी वाटतं. तर इथं आमची आरती चाललेली. तर असा होता हा माझा पूर्ण आजचा दिवस. व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.